नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. धर्मादाय आयुक्ताची जी जाहिरात आलेली आहे, सोबतच GMC भरती ज्या चालू आहेत सध्या, म्हणजे येणाऱ्या काही ज्या जाहिराती पडलेल्या आहेत त्या होणार आहेत एक्झाम्स, आणि त्या दृष्टिकोनातून धर्मादाय आयुक्तालय जे आहे त्याच्याही एक्झाम्स कंडक्ट होणार आहेत. आता जाहिरात पडलेली आहे, फॉर्म भरणं चालू आहे, तुम्हीही फॉर्म भरलेला असेल. पण ते सगळं पाहण्या अगोदर आपल्याला ज्या GMCचे आतापर्यंत पेपर झालेले आहेत, TCSचे रिसेंट पेपर, त्या रिसेंट पेपरमध्ये TCSचा काय पॅटर्न होता, TCSनं फोकस कशावर केलं होतं ते पाहणं गरजेचं आहे आपल्याला. आणि त्यावरनं आपण एक मिरर इमेज सेट करू शकतो की बाबा या पद्धतीचे जे प्रश्न आहेत ते इथं पडू शकतात. याची शाश्वती इतकीही शाश्वती नाही की ते जशास तसे पडतील म्हणून, पण रिपिटेशन होऊ शकतं त्यामध्ये थोडे बहुत बदल करून. आणि आपण जे या अगोदरचे लेक्चर घेतले होते मराठी व्याकरणाचे, त्या मराठी व्याकरणातून जे काही GMC Aurangabad Chhatrapati Sambhajinagar GMCचे जे पेपर झाले त्यामध्ये काही प्रश्नांचं रिपिटेशन झालेलं आहे, थोडी तोडफोड करून त्याला बनवण्यात आलेलं आहे मित्रांनो, फक्त एवढाच फरक झालेला आहे. तर त्या प्रश्नांची झलक आपण पाहणार आहोत आणि त्याद्वारे आपण येणाऱ्या ज्या धर्मादाय आयुक्तालय आहे त्याची जाहिरात म्हणा, GMC भरती म्हणा, सरळ सेवेच्या येणाऱ्या ज्या काही पेपर्स आहेत जे TCS conduct करत आहे आणि टेट CTET याचीही बॅच आपण लॉन्च केलेली आहे, त्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आपण त्या PYQच्या आधारे एक अंदाज लावणार आहेत, अंदाज बांधणार आहेत की आपली अभ्यासाची दिशा ही योग्य आहे का नाही, का आपण भरकटतोय, आपण दुसराच अभ्यास करतोय आणि प्रश्न दुसरेच पडतायत, आपण वाचतोय एक आणि ज्यावेळेस पेपरला जातो त्यावेळेस दुसरंच पडतंय, असं होऊ द्यायचं नाहीये. त्यामुळं काय, प्रॉपर वेनं आपल्याला अभ्यास करायचा आहे, व्याकरणाची दिशा एकदम बरोबर ठेवायची आहे आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये जे मराठी ग्रामरची डिफिकल्टी असणार आहे ती जास्त असणार आहे आणि वाक्यरचना असू, शब्दरचना असू, ती आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायची आहे, PYQचा अभ्यास करायचा मित्रांनो. तर या काही आपल्या ते बाजूला ठेवून आपण या काही ज्या प्रमोशनचा भाग आहे ते प्रमोशन सांगतो तुम्हाला मी. ज्या काही बॅचेस आमच्या लॉन्च झालेल्या आहेत ई स्वयं अकॅडमीच्या, ई स्वयंच्या, तर तिथे 999ची जी बॅच आहे ती धर्मादाय आयुक्ताची आहे. तिथं आम्ही तिघं जो आहेत आणि GSचे जे आमचे इंगळे सर आहेत ते शिकवणार आहेत. GMC भरती ॲज it is 999ची बॅच आहे मित्रांनो, 999 999. सो यामध्ये मराठी व्याकरण हा विषय जो आहे तो कळीचा मुद्दा आहे, ते आपल्या हातातले मार्क्स असतात, टेक्निकल विषय जे असतात ते आपल्याला तितक्या खोलपर्यंत माहीत नसतात, म्हणून सोप्याला आणखी सोपं आणि अवघड जे आहे त्याला सोपं असं करून आपल्याला पुढे जायचं आहे, येणाऱ्या भरतीमध्ये पद मिळवायचं आहे मित्रांनो. तर वेळ न गमावता GMCला जे प्रश्न पडले होते ते प्रश्न कसे होते आणि त्यामध्ये आपण काय शिकलो होतो आणि कसे प्रश्न आले होते ते पाहूया. तर पहिला प्रश्न पाहताल तुम्ही तर सॉरी, पहिला प्रश्न, वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय कुठलं आहे? तर क्रियाविशेषण तुम्ही जर डिस्क्रिप्शनमध्ये जाताल आणि मागचे काही व्हिडिओज पाहताल तर क्रियाविशेषण अव्ययावर मी रिसेंट काही मुद्दे तुम्हाला सांगितलेले आहेत. आता काय म्हणतं हे क्रियाविशेषण काय असतं मुळात, तर क्रियापदाला प्रश्न विचारला आपण की क्रिया केव्हा, कोठे, कशी, किती वेळा, किती प्रमाण, का, या सर्वांचे उत्तर जे असतात तर ते क्रियाविशेषण असतात मित्रांनो. आणि चहा घेण्याची जी क्रिया आहे ती कशी घडलेली आहे, तर ती केव्हा घडलेली आहे, ती क्वचित घडलेली आहे मित्रांनो. तर मग इथं क्वचित हे आपलं उत्तर येतं आणि हे क्रियाविशेषण अव्यय आहे मित्रांनो. क्रियापदाला जेव्हा आपण विचारतो की क्रिया केव्हा, कोठे, कशी, किती वेळा, किती प्रमाणात, का घडली, त्याचे जे सर्वांचे येणारे उत्तर असतात ते काय असतात, क्रियाविशेषण अव्यय असतात मित्रांनो. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. शक्य क्रियापद. क्रियापद हा चॅप्टरही तुम्हाला शिकवण्यात आलेला आहे, युट्यूबवर त्याचे लेक्चर्सही पडलेले आहेत मित्रांनो. तो तुम्ही ते ज्यावेळेस तुम्ही ते पाहाल आणि GMCचा पेपर पाहाल तर आपण एकदम राईट वेनं GMC असो किंवा येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना मराठी व्याकरणाचं मार्गदर्शन करत आहोत मित्रांनो. भरकटून जायचं नाहीये, प्रॉपर वेनं अभ्यास करायचा आपल्याला मित्रांनो. तर आता काय शक्य क्रियापद बोललेलं आहे मित्रांनो, तर शक्य क्रियापदाच्या दृष्टिकोनातून आजीला आता थोडे सुद्धा नाही, डॅश डॅश नाही. तर शक्य क्रियापद काय असतं, त्या कर्त्यामध्ये त्या वाक्यातील जी व्यक्ती करता दिलेली आहे आपल्याला त्या व्यक्तीमध्ये ती क्रिया करण्याचं सामर्थ्य असतं, त्याच्यात ती ताकद असते, ती क्रिया ती करू शकते. तर मग इथं आजीला आता थोडे सुद्धा चालवत नाही, तर त्याच्यामध्ये ती ताकद नाहीये, ते शक्य नाहीये तिला, त्यामुळं काय येईल इथं, चालवत नाही. इथं चालविते, चालते, चालणे हे काहीच येऊ शकत नाही इथं, because काय शक्य विचारले तर चालवत नाही. पुढे पाहाल तर मित्रांनो सर्वनामाचा प्रकार. आता सर्वनाम पाहिला, पुढील वाक्यातील सर्वनामाचा प्रकार, तर सर्वनामाचे जे उपप्रकार आहेत त्या उपप्रकारावर हा प्रश्न फिरलेला आहे. आपल्याला नॉर्मली इतकं माहित आहे की नामाऐवजी वाक्यात वापरलेला जो शब्द आहे तो सर्वनामाचं काम करत असतो. जसं की विकास, तर तो विकास, तो म्हणजे कोण, विकास, विकास ऐवजी जो तो वापरलेला आहे तो आहे सर्वनाम. पण त्याही पेक्षा थोडं खोलात जाऊन प्रश्न विचारलेला आहे TCS ने की इथं सर्वनामाचा प्रकार कुठला आहे, तर आत्मवाचक आहे, संबंधी आहे, आत्मवाचक आहे, संबंधी आहे, पुरुषवाचक आहे, का सामान्य आहे? तर मित्रांनो आत्मवाचक सर्वनाम, इथं तुम्हाला आत्मवाचक मी स्वतः, मी स्वतः, आता स्वतः म्हणजे काय? मी स्वतः, स्वतः कुठं मोडतं? तर आत्मवाचक मध्ये मोडतं. तर आत्मवाचक सर्वनाम हे याचं योग्य उत्तर आहे. आणि सर्वनामाचा अभ्यास केला तर तुम्हाला वर वर करून चालणार नाही. याच्यावरून कळतं की तुम्हाला सर्वनामाचे सगळे काही उपप्रकार आहेत, त्या उपप्रकाराचे त्याचेही काही उपप्रकार पडत असतील तर तेही तुम्हाला, आणि ते पडतातच, त्यामुळं थोडं डेप्थला जाऊन तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. GMCच्या या पेपरवरनं तुम्हाला समजतं मित्रांनो. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. विरामचिन्हे. आता मी काही जे काही सिलेबस डिकोड केलेला आहे आतापर्यंत, कुठल्याही एक्झाम येण्या अगोदर मी त्या एक्झामचा सिलेबस डिकोड करून तुमच्या समोर मांडलेला आहे आणि त्यामध्ये काय महत्वाचं आहे आणि काय महत्वाचं नाहीये, आपल्याला काय पकडायचं आणि काय सोडायचंय, आपल्याला खोल समुद्रात जाऊन मासे काढायचे का नाही, तर उथळ उथळ पाण्यातले मासे घ्यायचेत आणि निघून जायचे. जास्तीत जास्त मासे आपल्या म्हणजेच आपले मार्क्स आपल्या पदरात पाडून घ्यायचेत मित्रांनो. सो विरामचिन्ह अत्यंत महत्वाचा असा टॉपिक मी तुम्हाला सांगितलेला आहे. विरामचिन्हावर प्रश्न इथे फिरलेले आहेत मित्रांनो. तर मी उत्तीर्ण झालो पण गुण कमी मिळाले. आता हे जे पण आहे, हे पण आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. इथं पण पण आहे न्यूनत्वबोधक, इथं पण पण आहे नाही, इथं पण पण आहे. ज्या वेळेस तुम्ही उभयान्वयी अव्ययचा चॅप्टर पाहता, उभयान्वयी अव्यय तुम्ही वाचता, त्यावेळेस तुम्हाला असं कळतं की त्या उभयान्वयी अव्ययाचे दोन प्रकार पडतात आणि त्यावरून मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य आणि केवल वाक्य असे प्रश्न तिथं फिरलेले दिसतात मित्रांनो. आणि इथं त्याच्यावरच विराम चिन्हावर तुम्हाला प्रश्न विचारलाय, म्हणजे प्रश्नांची डेप्थ ही जास्त आहे मित्रांनो. सो विरामचिन्ह पाहाल तर जे काही उभयान्वयी अव्यय असतात त्या अगोदर हे जे चिन्ह आहे, हे जे चिन्ह आहे, हे चिन्ह उभयान्वयी अव्ययाच्या अगोदर येत असतं मित्रांनो. तर ही गोष्ट तुम्हाला पाहायची, उभयान्वयी अव्ययाच्या अगोदर हे इथं पण लागलेलं आहे, तर या अगोदर हे जे चिन्ह आलं ही रचना एकदम बरोबर आहे आणि हे आपलं उत्तर, सॉरी हे आपलं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. हे रॉंग आहे, हे रॉंग आहे, हे रॉंग आहे. तर विरामचिन्हाचा अभ्यास करताना तुम्हाला त्या दृष्टिकोनातून पाहावं लागतं, फक्त विरामचिन्ह पाठ करून चालत नाही मित्रांनो. चला पुढे. आता मुलांनी पक्ष्यांना झाडावरून उडवले.
कुठलं क्रियापद वापरलेलं आहे? तर मुलांनी पक्ष्यांना झाडावरून उडवले, ते पक्षी स्वतः उडलेत का हो? स्वतः नाही उडले ते, त्यांची स्वतःची इच्छा होती का उडून जाण्याची? तर नाही. मुलांनी जेव्हा दगड मारले असतील किंवा काही काही अशी कृती केली असेल जेणेकरून ते पक्षी उडून जातील, तर इथं प्रयोजन करण्यात आलेलं आहे, दुसऱ्याकडून ती क्रिया त्यांच्यावर करण्यात आलेली आहे. मग ज्यावेळेस स्वतःमध्ये ते सामर्थ्य नसतं, कोणीतरी दुसरं ती क्रिया तुमच्यावर घडून आणतं किंवा कर्त्यावर घडून आणतं किंवा वस्तूवर घडून आणतं, त्यावेळेस त्याचं प्रयोजन केलं जातं म्हटलं जातं मित्रांनो, प्रयोजन. सो प्रयोजक क्रियापद आहे झाडावरून उडविले, मुलांनी पक्ष्यांना झाडावरून उडविले. आता उडविले जे हे क्रियापद आहे तर हे क्रियापद प्रयोजक आहे, संकेतार्थी नाहीये, सिद्ध नाहीये, शक्यता नाहीच आहे, कारण की त्यांच्यामध्ये स्वतः सामर्थ्य नाहीये, ते त्यांच्यावर कुणीतरी प्रयोजन केलेलं आहे मित्रांनो. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हे सर्व प्रश्न GMC ला आलेले आहेत मित्रांनो. आणि आपलं जे पहिलं लेक्चर होतं युट्यूबवरचं, त्या युट्यूबवरच्या आत्ता काही दिवसापूर्वी 2024 मध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या भाषांना आपण फोकस केलं होतं आणि त्या फोकस केलेल्या भाषांमध्ये त्यांना कधी कोणत्या इसवी सन काळात 2025 मध्येही 2024 मध्येही काही भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे मित्रांनो. आणि त्यावरच करंट बेस बेसिक असा प्रश्न तुम्हाला GMC मध्ये विचारण्यात आलेला आहे की 2004 या वर्षी आता रिसेंटमध्ये ज्या 5 भाषांना हा दर्जा मिळालेला आहे त्या भाषांनाही विचारलं त्यांनी. त्यांनी विचारलंय 2004 या वर्षी कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तर या भाषेचा विचार केला तर या 4 भाषा तुम्हाला दिसतात. या 4 मध्ये आपलं योग्य उत्तर आहे तामिळ भाषा आणि हिला 2004 ला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला ही पहिली लँग्वेज आहे मित्रांनो. अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली ही पहिली लँग्वेज आहे मित्रांनो. मग हेही आपल्याला कळालं पाहिजे की आता रिसेंटमध्ये मराठीच्या दृष्टिकोनातून, मराठी व्याकरणाच्या दृष्टिकोनातून किंवा एखादा लेखक असो, एखादी कादंबरी असो, याचा काही रेफरन्स रिसेंटमध्ये काही झालेल्या घटना आहेत का आणि याचा रेफरन्स येणाऱ्या परीक्षेमध्ये लागतो का, हेही आपल्याला कळलं पाहिजे मित्रांनो. तर हाच रेफरन्स मी तुम्हाला सांगितला होता, डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंकही आहे, तुम्ही ते व्हिडिओ जाऊन पहा, तुम्हाला कळून जाईल की काही दिवसापूर्वी या गोष्टी आपण डिस्कस केलेल्या आहेत मित्रांनो. आणि याचा फायदा नक्कीच विद्यार्थ्यांना झालेला आहे, विद्यार्थ्यांच्या कमेंट्स मिळालेल्या आहेत, आम्हाला फोन करूनही सांगितले विद्यार्थ्यांनी, मला स्वतः फोन करून सांगितले विद्यार्थ्यांनी की सर या प्रश्नावर हा जो आपण चॅप्टर घेतला होता यावर प्रश्न फिरलेला होता मित्रांनो.
तर आता नकारार्थी वाक्यात रूपांतर करा. वाक्य रूपांतर, केवळ वाक्य काय, जी PYQ series घेतली होती मी GMC परीक्षेच्या अगोदर, त्या GMC परीक्षेच्या सिरीजमध्ये वाक्याचे प्रकार घेतले होते मित्रांनो. मी काही PYQ घेऊन तुम्हाला सांगितलं होतं की प्रकार कसे मोडतात. तर विद्यार्थ्यांनी वर्गात शांत बसावे, तर मी तुम्हाला सांगितलं होतं वा, वी, वे हे ज्या गोष्टी आहेत हे विद्यार्थी क्रियापदात मोडतात. विद्यार्थी, मग विद्यार्थ्याचं निगेटिव्ह काय होत असतं? नये, नयेत, नसावे. तर मग इथं नये आहे का? विद्यार्थ्यांनी वर्गात शांत बसू नये, विद्यार्थ्यांनी वर्गात गोंधळ करू नये हे तर येणारच नाहीये. विद्यार्थ्यांनी वर्गात बोलावे हे येणार नाहीये. विद्यार्थ्यांनी वर्गात गोंधळ करावा हे पण येणार नाहीये. तर विद्यार्थ्यांनी वर्गात शांत बसू नये हे त्याचं नकारार्थी रूपांतर होतं मित्रांनो. तर हे तुम्हाला कळलं पाहिजे की कुठले चॅप्टर तुम्हाला फोकस करायचे आणि कुठले चॅप्टर सोडायचे नाही. तर आपण वापस वाचत बसतो फापट पसारा, आपण पैसे भरतो, फीज भरतो आणि ऐन टायमाला काय होतं, समोर तुम्हाला दुसरं दिसायला लागतं. थोडा तरी रिलेव्हन्स लागला पाहिजे तुम्हाला PYQच्या दृष्टिकोनातून की TCS येत्या काळात काय विचारू शकतो तुम्हाला. खालील वाक्य कंसात दिलेल्या सूचनेनुसार बदल करून लिहा. आणि हेही तुम्हाला मी सांगितलं होतं की प्रश्न थोडे तोडून फोडून असं काही वाक्यरचना तयार करतात, 4 सेंटेन्स तुम्हाला देण्यात येतात आणि त्याची योग्य रचना तुम्हाला विचारतात. मराठी ही आपली बोलीभाषा आहे, ती बोलीभाषा असतानाही आपल्याला ती वाक्यरचना ऐन टायमाला गोंधळून टाकते की योग्य वाक्य कुठे कोणतं आहे हे समजत नाही मित्रांनो अनेक विद्यार्थ्यांना. सो काय, मला कंटाळा आला आहे, मी शाळेत येणार नाही. आणि इथं काय विचारलंय, केवळ वाक्य तयार करा, केवळ वाक्य. मग केवळ वाक्याची थीम काय मित्रांनो? केवळ वाक्य सांगतं काय की अरे मी एक साधं वाक्य आहे, मी एक एकदम सोपं साधं वाक्य आहे, मला उभयान्वयी अव्यय नकोय, मला कुठलंही अव्यय नकोय वाक्यामध्ये. सो मग मला कंटाळा आला आहे, इथं म्हणून दिसते का मित्रांनो, हे वाक्य गेलं. मला कंटाळा व दिसते का मित्रांनो, हे वाक्य गेलं. मला कंटाळा आल्यामुळे म्हणून, इथं म्हणून दिसतं का मित्रांनो, इथं म्हणून दिसतं का? तर आपलं योग्य उत्तर हे आहे मित्रांनो. चार इथं कुठलंही उभयान्वयी अव्यय तुम्हाला दिसत नाही आणि जिथं उभयान्वयी अव्यय नसतं, जिथं दोन क्रिया दर्शवतात, दोन क्रिया, तिथं केवळ वाक्य कधीच नसतं मित्रांनो. दोन क्रिया, मग काय, एक तर उभयान्वयी नाही पाहिजे आणि दोन क्रिया नसून फक्त एकच क्रिया असावी, केवळ वाक्य. येस, आपल्या छोट्या छोट्या ट्रिक्स आणि टिप्स मी शेअर करणार आहे मित्रांनो. येत्या काही ज्या सिलेबसच्या आपल्या ज्या बॅच पडणार आहेत, ज्या बॅच ॲपमध्ये ॲपच्या दृष्टिकोनातून एकदम प्रॉपर त्या पडलेल्या आहेत, विद्यार्थ्यांनी त्याचं परचेसही केलेलं आहे. तर मी असं म्हणत नाही, त्यावर फोकस करत नाही की तुम्ही त्या बॅच घेतल्याच पाहिजे, पण जर तुम्हाला डेमो लेक्चरमधला कंटेंट व्यवस्थित वाटत असेल, PYQच्या दृष्टिकोनातून व्यवस्थित वाटत असेल तर विश्वास ठेवा मित्रांनो, पद तुमचं असणार आहे, मार्क्स जाणार नाहीत तुमचे त्यामध्ये.
पुढच्या प्रश्नाचं पाहिलं तर लाद या शब्दाचे दोन अर्थ, तर समानार्थी विरुद्धार्थी याच्याशिवाय TCS चा पेपर सेट होत नाही मित्रांनो. समानार्थी विरोधार्थी असणार म्हणजे असणार, त्यामध्ये वाक्प्रचार, म्हणी, अलंकारिक शब्द, एका शब्दाचे अनेक अर्थ, निर्णय शब्द समूहाबद्दल एक शब्द, कवितांचे, पुस्तकांची नावं, ग्रंथांची नावं, त्यानंतर लेखकांची नावं, टोपण नावं, हे सगळं काही तुम्हाला पेपरमध्ये विचारण्यात येते मित्रांनो. तर लहाद, आता लहादचा समानार्थी विचारला मित्रांनो तुम्हाला. लहादचं काय विचारलंय? समानार्थी. तुम्ही GMC चा पेपर पहा, समानार्थी विचारले. तर मी काय म्हणतो, अरे आजचं वातावरण अत्यंत आल्हाददायक आहे, एकदम छान वाटते मनाला. म्हणजे मला काय वाटतो, मला आवड आहे, इच्छा आहे, त्यानंतर डोह खोल तर हे येतच नाही, आनंद आणि हर्ष. म्हणजे या दोनचा रेलेव्हन्स लागतो इथं, मोद खेद तर येतच नाही इथं. मग हे दोन इथं ऑप्शन आपले बरोबर आहेत. काय? आवड, इच्छा, आनंद, हर्ष. मग लहाद, आता त्यांनी सरळ सरळ सांगितलं का तुम्हाला आल्हाददायक असं, तर असे तोडून फोडून प्रश्न सेट करते TCS. आणि पदं ही जी आहेत ती अत्यंत महत्वाची पदं आहेत, चांगल्या पगाराची पदं आहेत, त्यामुळं डेप्थ लेवल ही जास्तच असणार आहे मित्रांनो. इथं काही कुवत, काही चान्स नाही घ्यायचा आपल्याला. शब्दांचा अचूक क्रम असणारी वाक्यरचना. आता हेच वाक्य तोडून फोडून तुम्हाला एकदम व्यवस्थित करायचंय. तर मग काय, शहरात ठिकठिकाणी रोषणाई असल्यामुळे सध्या दिवाळीचे दिवस केलेले दिसते, काहीच नाहीये. रोषणाई केलेली दिसते ठिकठिकाणी सध्या दिवाळीचे दिवस असल्यामुळे शहरात, शहरात असं काहीच नाही. सध्या शहरात ठिकठिकाणी रोषणाई दिवाळीचे दिवस, हे पण लागत नाही. सध्या दिवाळीचे दिवस असल्यामुळे शहरात ठिकठिकाणी रोषणाई केलेली दिसते. मग हे वाक्य तुम्हाला बरोबर वाटते का मित्रांनो? मग ऐन टायमाला या दोन सेंटेन्समध्ये तुम्ही गोंधळून जाता की अरे यार नेमकं आहे तरी कोणतं बरोबर समजत नाही. परीक्षेमध्ये टायमाचं बंधन असतं, TCS paper स्लॉटमध्ये फिक्स करतोय मित्रांनो. तुम्हाला 25 मिनिटाचा 30 मिनिटाचा एक स्लॉट भेटतोय आणि त्या स्लॉटवर TCS खेळतोय आता, कारण की चाळणी परीक्षा आहे. TCS ला जास्तीत जास्त विद्यार्थी गाळायचे आहेत, बाहेर काढायचे आहेत. मग असे सोपे प्रश्न जर हातातून जात असतील तर मित्रांनो हे प्रश्न आपल्या हातातले आहेत, याला गमवायचं नाही आपल्याला. त्यानंतर पहा, अमरने गावातील काम संपल्यानंतर आपला गाशा गुंडाळला. आता यामधलं जर तुम्हाला हे कळत असेल की याच्यातला वाक्प्रचार कुठला आहे मित्रांनो, तर गाशा गुंडाळणे हा इथं वाक्प्रचार आहे. आणि गाशा गुंडाळण्याचा खरा अर्थ काय होतो, तर शिष्य बनवणे होतो का मित्रांनो? नाही. नकोसे वाटणे होतं का मित्रांनो? नाही. तर गाशा गुंडाळणे म्हणजे तुमचं सगळं काम संपलं, तुम्ही बोऱ्या बिस्तर बांधला आणि तिथून निघून गेले, तिथून निघून गेले. जसं यात्रेच्या वेळेस काही लोक तिथे येतात, यात्रा बसवतात, 10 दिवस आपला व्यवसाय करतात, गाशा गुंडाळतात आणि निघून जातात दुसरीकडे ज्या ठिकाणी यात्रा असते तिथं. तर त्याचा योग्य उत्तर आहे स्थलांतर करणे मित्रांनो.
शक्य क्रियापद मित्रांनो, आता तुम्हीच आता शक्य क्रियापद, आपण सुरुवातीला शक्य क्रियापदाचा सेंटेन्स घेतला होता की आजीला आता थोडी सुद्धा चालवत नाही, रिपीट झाला तो प्रश्न, चालवत नाही. तर मित्रांनो असा रिलेव्हन्स तुम्हाला भेटतो. आणि पाहायला गेलं तर बॅचेस या अत्यंत कमी पैशामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आणि या बॅचेस पाहताल तर तुम्हाला यामध्ये शिकण्यासारखं असं खूप काही भेटणार आहे. एवढं सांगतो तुम्हाला की व्याकरणाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न तुमचे सुटल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्हाला योग्य रिलिव्हन्स घेऊनच आम्ही या बॅच लॉन्च केलेल्या आहेत की TCSच्या दृष्टिकोनातून. आणि यामध्ये तुम्हाला नोट्सही प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत, यामध्ये तुम्हाला पुस्तकही प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि अभ्यासाची दिशा काय असावी हे ज्याला कळतं आणि तो जो विषय शिकू शकतो की बाबा TCS काय विचारतं आणि काय नाही विचारतं किंवा IBPS काय विचारतं काय नाही, तर आपण पदाच्या अगदी जवळ गेलेला असतो मित्रांनो. सो एवढंच म्हणायचंय, बॅचेसवर थोडं फोकस करा, तुमच्या विवेकबुद्धीने तुम्ही पहा त्या दृष्टिकोनातून. आणि आम्ही आहोतच तुमच्यासोबत. येणाऱ्या भरतीमध्ये आपण चांगल्यापैकी चांगले मार्क्स मिळवणार आहेत मित्रांनो. PYQचे सेशन्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि त्या PYQच्या आधारे तुम्हाला सर्व आतापर्यंत जे मराठी व्याकरणाचा विषय आहे त्यामध्ये जे काही मुद्दे आहेत, तुमच्या क्वेरीज आहेत, काही प्रॉब्लेम्स अडचणी येतात, ते मी PYQच्या आधारे सॉल्व्ह करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या मी थांबतो, जास्त वेळ न घेता तुमचा, कारण की परीक्षा या आता तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत, जाहिराती पडलेल्या आहेत, तर तुमचा जास्त वेळ घेत नाही. आता इथंच थांबतो. पुढचे सेशन तुमच्यासाठी येणारच आहेत, मी भेटणारच आहे. तत्पुरते राम राम.